पाचोरा शहरातील देशमुखवाडी येथील राहत्या घरात शॉर्टसर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत बांगड्या व्यावसायिकाने नवीन प्लॉट घेण्यासाठी जमवलेली 2.5 लाखांची रोख रकमेसह संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाले आहेत. घटनास्थळी तात्काळ नगरपालिकेचे अग्निशमन बंब दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यात आली. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. शहरातील देशमुखवाडी या दाट वस्तीत सादिक लतीफ मणियार या बांगड्या व्यावसायिकाचे घर आहे. 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास सादिक मणियार यांच्या दोन स्नुषा घरी असताना घरात अचानक शॉर्टसर्किट झाला. ही घटना घरातील महिलांच्या लक्षात येताच त्यांनी बाहेर पलायन केले. क्षणार्धात आग भडकल्याने संपूर्ण घरात पसरली. यात सादिक मणियार यांनी नवीन प्लॉट घेण्यासाठी जमवलेले 2,40,000 रुपये रोख रक्कमेसह संसार उपयोगी वस्तू, कपाटात ठेवलेली महत्वाची कागदपत्रे या आगीत जळून खाक झाल्या. घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे जिल्हा सचिव इरफान मन्यार हे घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य करत नगरपालिकेच्या अग्निशमन दलास व नायब तहसीलदार विनोद कुमावत यांना कळवून घटनेची माहिती दिली.